Yelkot yelkot jai malhar Shri गणेशाय नमः. मल्हारी सप्तशती पारायण, खंडोबा नवरात्री उत्सव, षडयात्री चंपाषष्ठी निमित्त हे मल्हार सप्तशतीचे पारायण केले जाते. यावर्षी 21 नोव्हेंबर ते 26 नोव्हेंबर हे पारायण केले जाणार आहे. तर पारायणाची सुरुवात करण्यापूर्वी आपण स्वच्छ स्नान करून स्वच्छ पिवळे केशरी वस्त्र परिधान करावे. घरातील स्वच्छ आणि शांत जागा निवडावी. पूर्व किंवा उत्तराभिमुख बसावे. तर पूजेची मांडणी पुढीलप्रमाणे: पाट किंवा चौरंगी घेऊन त्याच्यावरती पिवळे वस्त्र अंथरावे. मध्यभागी मल्हारी मार्तंड खंडोबा यांचा फोटो, प्रतिमा किंवा मूर्ती ठेवावी. समोर तांब्या किंवा पितळेचा तांब्या कलश ठेवून त्यामध्ये पाणी, सुपारी, नाणे, हळद, कुंकू टाकावे. कलशावरती नारळ व पिवळ्या रंगाची माळ ठेवावी. बाजूला दीप, अगरबत्ती, नैवेद्य ठेवावा. तर या पारायणाची पद्धत अशी आहे की आपण हे पारायण एक दिवसामध्येही संपूर्ण अध्याय एकाच दिवशी वाचू शकतो किंवा 7 दिवस दररोज एक अध्याय असंही वाचू शकतो किंवा षडात्री म्हणजे 6 दिवसात विभागून 7वा दिवस उद्यापन असेही या पारायणाचं आपण वाचन करू शकतो. वाचनाचा नियम असा आहे की प्रत्येक अध्यायाच्या आधी संकल्प, मंत्र व गणपतीची प्रार्थना करायची. त्यानंतर वाचन स्पष्ट शुद्ध उच्चाराने करावे. वाचनादरम्यान मध्ये बोलू नये, उठू नये हे टाळावे. नैवेद्य खंडोबा मार्तंड देवाला नैवेद्य गूळ भाकरी, नारळ, केळी, दूध, खीर, लाडू इत्यादी काही ठेवले तरी चालेल. वाचनानंतर खंडोबाची आरती करणे आवश्यक आहे. व्रतामध्ये पाळायचे नियम: पारायण काळामध्ये सात्विक आहारच घ्यावा. मद्य, मांसाहार, कांदा, लसूण शक्यतो टाळावा. शक्यतो सूर्योदयापूर्वी स्नान करून वाचनास बसावे. शक्य नसेल तर सायंकाळी वाचन केले तरीही चालेल. पिवळ्या आणि केशरी रंगाचे वस्त्र परिधान करावे, हे शुभ मानले जाते. दररोज फुलाची माळ बनवावी व ती खंडोबाला व्हावी, हेही चांगले मानले जाते. उद्यापन कसे करावे? तर शेवटच्या दिवशी सर्व अध्याय पूर्ण करून विशेष पूजा करावी. षोडशोपचार किंवा पंचोपचाराने पूजा, नैवेद्य, आरती, मंत्रपुष्पांजली म्हणावी. शक्य असल्यास ब्राह्मण किंवा एखाद्या भक्तांना भोजन व दक्षिणा द्यावी आणि सर्वांना प्रसाद वाटावा. विशेष ह्या पारायणाची सुरुवात करण्यापूर्वी गुरु, कुलदैवत व खंडोबा यांचे स्मरण करावे. वाचन शक्यतो सूर्योदयाच्या वेळी किंवा सायंकाळी करावे. पारायणामध्ये मन, वाणी, कृती शुद्ध ठेवणे हे सर्वात महत्त्वाचे आहे. मल्हार सप्तशतीचा पाठाची सांगता करून उद्यापन करावे. Like, share, subscribe.